अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
आज अनिल देशमुख यांनी प्रेस त्या ठिकाणी घेतली, त्यामध्ये जे त्यांनी माझे फोटो दाखवले ते सोशल मीडियावरती, फेसबुकला, व्हॉट्सअपला आणि सगळ्याच ठिकाणी त्या ठिकाणी जे असणारे तेच फोटोज आणि व्हिडिओज त्या ठिकाणी त्यांनी जे काय त्यांचा दाखवायचा प्रयत्न केला आज तुमच्या टी व्हीच्या बातम्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी बघितलं तर त्यामध्ये बा बाकी मला काय त्यात वाटत नाही आहे. आणि जनस्वराज्य शक्ती पक्ष हा भाजपचा घटक पक्ष एन डी एचा असल्यामुळं दोन हजार सोळापासून आम्ही घटक पक्ष आहोत. दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये विविध प्रश्नांसाठी आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर सातत्याने असतो. त्यामध्ये काय वेगळे विषय असायची काय गरज नाही आहे. आणि राज्यातले इतर सर्वच नेत्यांचे माझे जवळकीचे संबंध आहेत, दिल्लीमध्ये संबंध आहेत. त्यामुळे देशमुख साहेबांनी मला त्या ठिकाणी बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुमचे अमित भाईंबरोबरचे आम्ही फोटोज आणि बघतोय, मोदीजींच्या बैठकीत आपल्याला बघतोय, देवेंद्रजींचे संबंध असल्याचं कळते मला, त्यामुळे आम्हाला ह्या बाबतीत काय मदत झाली तर बरं होईल, अशा पद्धतीचा त्यांचा विचार होता. त्यामुळं त्याच्यापेक्षा वेगळं मी काय त्यांना सांगत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की आता हेच विषय तोच, म्हणजे मला ह्यामध्ये त्यांना देवेंद्र फडणवीस यांना डिस्टर्ब करायचा किंवा त्यांना त्या ठिकाणी डॅमेज करायचा जो प्रयत्न हा त्यातनं मला दिसून येतोय. दुसरा ह्यामध्ये काय प्रयत्न नाही, कारण ते एक वेगळं त्यांनी आज काय सांगितलं नाही आहे, जे सगळ्यांना माहिती आहे तेच त्यांनी सांगितलं. तर माझं मत एवढंच आहे आता की ह्यामध्ये जास्त चर्चा न करता आपला हा जो विषय आहे ह्यामध्ये थांबून ह्याचा पूर परिस्थिती निर्माण झाली ही जास्त गांभीर्याचा विषय मला त्या ठिकाणी दिसतोय, तिकडे मला जाणं जास्त गरजेचं वाटतंय. आणि संजय राऊतांच्या बाबतीत जास्त काय दखल घेऊन चर्चा करण्यासारखी काय गरज वाटत नाही मला. ते देवेंद्रजींचा विषय आला की ते बोलतात आणि आता तो एक करमणुकीचा विषय.
पण तुम्हाला.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.